हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज आहे 9 फेब्रुवारी आणि आज आहे काय?
अॅनिव्हर्सरी.
<laughs> आज कितवी?
तू सांग बरं, तुला माहितीये का? तू सांग.
आज 5th wedding anniversary आहे आणि
लक्षात आहे तुझ्या?
माझ्या सगळं लक्षात असतं, तुमच्याच लक्षात नसतं. आणि आता त्यासाठी आम्ही चाललोय बाहेर. कुठं चाललोय?
माहित नाही.
काहीच माहित नाही, फक्त घरातून बाहेर पडलोय. आणि आता उशीर पण झालाय, जवळपास 12:30 12:45 झालाय. कारण जायचं नाही जायचं फिक्स नव्हतं. राजचं सकाळपासून थोडंसं जरा टेम्परेचर येतंय, तो झोपलाय आता गाडीत, त्याच्यामुळे निघायला पण उशीर झाला. काय म्हणले?
5 वर्ष नसते झाले, आठव.
5 वर्ष नाही झाले.
नाही.
लग्न कोणत्या वर्षी झाले आपलं?
तू सांग बरं.
सगळं गोळच गोळ आहे.
तुझ्या लक्षातच नाही यार.
आणि रात्री यांनी मला छान मस्त सरप्राईज दिले एक. त्याचा पण एक छोटासा व्हिडिओ मी शूट केला आहे, तो व्हिडिओच्या मध्ये तुम्हाला दाखवते, तर तिथं तुम्ही पाहून घ्या. म्हणजे पहिल्यांदाच असं काहीतरी त्यांनी त्यांच्या चॉईसनी मी न सांगता काहीतरी वस्तू मला
पहिल्यांदाच. पहिल्यांदाच.
नाही, म्हणजे ती वस्तू पहिल्यांदाच घेतली.
पहिल्यांदाच. असं थोडी नाही.
ती वस्तू पहिल्यांदाच घेतली. पहिल्यांदा. तर तो पण व्हिडिओ आहे, तो मी पुढे या व्हिडिओला पुढे कंटिन्यू करते.
लाडू.
चला, आता घरातून तर बाहेर पडलोय.
बाय.
पुढे जाऊन काय प्लॅन ठरतोय तो मी तुम्हाला शेअर करेलच. आता तो जो व्हिडिओ आहे सरप्रायझिंग गिफ्ट दिलेला, तर तो मी कंटिन्यू करते, तो पाहून घ्या. आणि मग तर हे गिफ्ट आहे जे त्यांनी रात्री मला 12 वाजता दिलं आणि यामध्ये एक छान सुंदर साडी आहे. आणि त्यांनी मला पहिल्यांदाच साडी गिफ्ट केली, कारण आत्तापर्यंत त्यांनी मला भरपूर सारे गिफ्ट्स दिले, पण तेव्हा मी पण सोबत असायचे. मग त्यावेळेस ते मला म्हणायचे, तुला जे आवडेल ते घे. पण यावेळेस मला यातली काहीच आयडिया नव्हती. मला काही न विचारता त्यांनी त्यांच्या चॉईसने ही साडी आणली आहे. आणि ॲक्च्युली यावर्षी ॲनिव्हर्सरीला थोडासा वेगळा प्लॅन होता, त्यामुळे मला गिफ्टची तर काही आयडियाच नव्हती. पण खूप छान सुंदर साडी आणली आहे. आणि मेन म्हणजे हा जो कलर आहे तर तो माझ्याकडे नव्हता. एवढ्या सगळ्या साड्या आहेत, पण त्यातला हा शेड माझ्याकडे नव्हताच. त्याचे काठ जे आहेत तर ते ब्लू कलरचे उंच काठ आहेत आणि मध्ये शेड्स ऑफ गोल्डन आहे.
त्यातला कोणता आहे तो नाही माहिती आता. आणि सिल्वर कलरची प्रिंट आहे. खूप छान साडी आहे, खूप छान. आता ही साडी तुम्हाला व्हिडिओमध्ये कशी दिसते ते नाही माहीत, पण समोरून खूप छान साडी आहे. आणि हा पॅटर्न पण माझ्याकडे नव्हता, कलर पण नव्हता आणि तो दोन्ही पण त्यांनी मग न सांगता, मला न विचारता आणलेली आहे. तर हे मला ॲनिव्हर्सरीचं सुंदर गिफ्ट त्यांच्याकडनं मिळालं आहे. आणि तुम्हाला पण ही साडी कशी वाटली ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मग आम्ही पुढे गेल्यानंतर ना मग आमच्यासोबत रुपाली आणि शुभम यांना घेतलं. आज त्यांची पण ॲनिव्हर्सरी आहे. रुपाली ही माझी कझन आहे, माझ्या छोट्या काकांची मुलगी. आणि शुभम दाजी हे सूरजचे मावस भाऊ आहेत. म्हणजे माझ्या कझनला पण आत्यांनाच दिलेलं आहे. सो त्यांची पण आमच्या आणि अजून दोघीजणी आहेत, म्हणजे आम्हा चार कझनचे लग्न सोबतच झालेले आहेत. त्यामध्ये एक राणी माझी बहीण, ती पण तुम्हाला माहिती आहे. आणि आता चॅनलवरती एक मी डोहाळे जेवणाचा व्हिडिओ अपलोड केलेला, तर ती एक. अशा आम्ही चौघी बहिणींचे लग्न सोबतच झालेले. तर त्यामध्ये आम्ही दोन जोड्या आम्ही चाललो होतो बाहेर, मग त्यांना पण जाता जाता घेतलं. आणि मग गेल्यानंतर ना पहिलं काहीतरी खाऊन घेतलं, कारण सकाळी जायचं नाही जायचं चाललं होतं, त्यामुळं मग एवढं काही खाल्लेलं नव्हतं. आणि तिथं पोहोचायला जवळपास 2-2.5 झाले होते, त्यामुळे सगळ्यांनाच भूक लागली होती. मग तिथं एका रेस्टॉरंटला गेलोत आणि तिथलची पावभाजी खूप फेमस आहे, त्यामुळं मग तिथं गेल्यानंतर ना सगळ्यांनी खाल्लं. राज पण आता मस्त फ्रेश झाला होता. आणि मग तिथं गेल्यानंतर ना मग आता पुढे कुठं जायचं हे ठरवलं, कारण आम्ही घरातून काही प्लॅन करून निघालंच नव्हतं. मग तिथून मूवीला जायचं ठरलं. तर आता इथं कोहिनूर मॉलला आलो आहे. आणि आता इथं कोणता मूवी आहे आज शुक्रवारी, तर आज शाहिद कपूर आणि कृती सेननचा तेरी बातों में ऐसा उलझा जिया तो पण आज रिलीज झाला आहे. आणि फायटर हे दोन आहेत. तर आता कुठल्या स्क्रीनला आहेत तर ते बघू, कुठला पाहायचा ठरतोय ते. तर चला आधी आपण वरती जाऊ मॉलमध्ये.
एक मिनिट.
अर्धा तास आहे अजून. हा गेम झोन कुठे? ठीक आहे, इकडे समोर आहे गेम झोनचं. ये ये ये, चला चला चला. चल मम्माला पकडायली. त्या गेम झोन मध्ये जाऊ त्यांना दोघांना घेऊन. त्याला चावी इथून खाली फेकली तर लय प्रॉब्लेम होईल. हे काय ह्याला होलच आहेत ना. हे बघ बाळ, बघ ना, ते बघ बाळ.
काय?
सॉरी. मार, उडी मार. उडी मार ना तू, उडी मार ना. ए राज, घाबरते घाबर.
काढलाय काढलाय राज, त्याच्या हातात देच नाही बॉल.
इकडे फेकायचं. अरे वा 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 वा, खाली उतर ना मग.
घे बॉल खाली, घे बॉल, घे खाली बॉल, घे खाली. Fake fake fake, ये.
अरे वा.
घे अजून बॉल. दोघं पण घ्या लांबून, दोघं पण येते. हा, कसं
पाठीमागच्या वेळी छान खेळ होता का ते?
चल ना, चल.
तापीमुळे तसं करतोय का?
ते दुखतंय सारे, किरकिर करतंय म्हणून ते.
हा, तेच तेच.
त्यांचं तिथं खेळून वगैरे झाल्यानंतर ना मग आतमध्ये आलो, तिकीट वगैरे घेतली मूवीचे, कारण ते तिथं जास्त वेळ खेळलेच नाही. राज पाठीमागच्या वेळेस तरी थोडासा खेळला होता, पण यावेळेस तर त्यांनी काही खेळलाच नाही. मग आता आतमध्ये आलो आणि मला तर बिलकुलच गॅरंटी नव्हती की राज मला थिएटरमध्ये मूवी बघू देईल म्हणून, कारण तो पहिल्यांदाच आला होता. याआधी एकदा गेलो होतो बायपण भारी देवाला, पण त्यावेळेस तो त्याच्या पप्पांसोबत बाहेरच होता, त्यामुळे तो मूवी मी एकटीने रिलॅक्स पाहिला होता. पण आता आतमध्ये गेल्यानंतर ना काय माहिती पाहू देतोय का नाही. आणि ऋषभनी, रुपालीनी आणि शुभमनी त्यांनी तिघांनी याआधी पाहिला होता एक मूवी. सो त्यांनी ऋषभनी छान कोऑपरेट केलं होतं, त्यामुळे ती जरा कॉन्फिडंट होती की तो बघू देईल म्हणून. आणि मग आतमध्ये जाताना पॉपकॉर्न घेतले. ॲक्च्युली आम्हाला कोणालाच खायचे नव्हते, कारण आत्ताच तिथून पावभाजी खाऊन आलं होतं. पण बाजूला एक कपल बसलं होतं. राज सारखा त्यांच्याकडे जायचा, एक पॉपकॉर्न घेऊन यायचं, तेवढं खायचा, परत एक घेऊन यायचा. मग त्यांच्यासाठीच हे घेतले स्पेशल. आणि जास्त गर्दी पण नव्हती आतमध्ये थिएटरमध्ये. मग आम्ही मध्येच बसलो सेंटरला, कारण मग पाठीमागे खूप मोठा आवाज वगैरे, तर हे बघून देणार देणार का नाही काय माहिती. त्यामुळे मग मध्ये सेंटरलाच बसलो. आणि ACचा फ्लो पण थोडासा मीडियम राहतो, त्यामुळं मग परत सर्दी वगैरे नको ते प्रॉब्लेम्स, त्यामुळं मध्येच बसलो.
आणि मूवी वगैरे पाहून झाल्यानंतर मग बाहेर आलो. राजने छान मूवी बघून दिला, कारण एक 15-20 मिनिटांनी तो लगेच झोपला. आणि ऋषभने थोडीशी केली चिडचिड, त्याला खूप झोप आली होती पण तो झोपतच नव्हता, म्हणून थोडीशी त्याची चिडचिड झाली. आणि लास्टला एक अर्ध्या तासाचा मूवी नाही पाहिला. मग लगेच आम्ही सगळेच बाहेर आलो तिथून. तोपर्यंत राज पण उठला होता. आणि तिथून आता मग आम्ही जेवण करायला जाणार होतो. मग आमच्यासोबत पल्लवी दिदी पण येणार होत्या. पल्लवी दिदी या सूरजची मावस बहीण आहे, तर ती पण येणार होती. त्या स्कूलमधून आल्यानंतर ना मग संध्याकाळी त्या आम्हाला जॉईन होणार होत्या. तर चला आता जाऊ आपण. तर इथं शौर्यवाडा हॉटेलला आलो होतो जेवण करायला. आणि ह्या शौर्यवाडाचं उद्घाटन आता 2 दिवसापूर्वीच झालं होतं आणि हे यांच्या मित्राच्याच हॉटेल आहे. मग इथं मस्त नॉनव्हेजचा बेत ठरला. आणि मग जेवण वगैरे करून झाल्यानंतर ना घरी निघालो. तिथं तर काय व्हिडिओ शूट करायला जमलाच नाही, जेवढं जमलं तेवढं शूट केलं, कारण राजला पण भरवायचं होतं खायला, जेवण पण करायचं होतं, उशीर पण झाला होता, घरी पण जायचं होतं, त्यामुळे जास्त काही शूट करायला जमलंच नाही. तर असा हा ॲनिव्हर्सरीचा दिवस गेला, जो की मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि आता चला, राज पण गाडीत झोपणारच आहे, तर आजचा हा व्हिडिओ पण मी इथंच एंड करते. तर हा व्हिडिओ पण तुम्हाला कसा वाटला ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका आणखी छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.